जालना विधानसभेची जागा राष्ट्रवादी काँग्रेसला सुटली तर आमचे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाप्रमुख अरविंद चव्हाण हेच असणार. विधान परिषदेचे सदस्य तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते राजेश विटेकर यांनी पत्रकार परिषदेत दिली माहिती. राज्याच्या लोककल्याणकारी योजना लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा हेल्पलाईन नंबर जारी. नागरिकांनी हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधून समस्यांचे निराकरण करणे विटेकर यांचे आवाहन. जालना आणि घनसावंगी विधानसभेच्या जागेवर आम्ही महायुतीकडे दावा केला असल्याची प्रतिक्रिया विधान परिषदेचे सदस्य तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते राजेश विटेकर यांनी दिली आहे. जालन्यात आज पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली होती. यावेळी पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देताना ते बोलत होते. जर जालना विधानसभेची जागा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला सुटली तर आमचे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाप्रमुख माजी आमदार अरविंद चव्हाण हेच आहे, असं विटेकर म्हणालेत. तीन पक्षाचे वरिष्ठ नेते जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य राहील, असं देखील विटेकर यांनी म्हटलंय. राज्याच्या लोककल्याणकारासाठी योजना लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने हेल्पलाईन क्रमांक जारी केलाय. अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर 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 हा हेल्पलाईन क्रमांक जारी असून हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधून नागरिकांनी आपल्या अडीअडचणीचे निराकरण करावे, असं आवाहन देखील विटेकर यांनी केलंय. नागरिकांना शासनाच्या योजनेत नाव नोंदणी करण्यापासून ते योजनेचा लाभ घेण्यापर्यंत मार्गदर्शन करण्यात येते, अशी माहिती विधान परिषदेचे सदस्य तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते राजेश विटेकर यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिलेली आहे.
आताच आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय अण्णांनी सांगितल्याप्रमाणे मागच्या अर्थसंकल्पामध्ये आदरणीय महायुती सरकारच्या माध्यमातून आदरणीय दादांनी ज्या पद्धतीनं अर्थसंकल्प सादर केला आणि त्यामध्ये या महाराष्ट्रातील सर्व स्तरातील जनतेसाठी अनेक लोककल्याणकारी अशा योजना त्या ठिकाणी जाहीर केल्या आणि त्या अंमलात सुद्धा त्या ठिकाणी आलेल्या आहेत. त्याच लोककल्याणकारी योजना महाराष्ट्रातील तळागाळापर्यंत पोहोचाव्या, वाडी तांड्यापर्यंत पोहोचाव्या, शहरातील सर्व गल्लोगल्ली त्या ठिकाणी त्या पोहोचाव्या. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने महाराष्ट्रवादी हेल्पलाईन ही सुरुवात केलेली आहे. या महाराष्ट्रवादी हेल्पलाईनचा नंबर अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर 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 nine eight six one seven one seven one seven one असा हा हेल्पलाईन नंबर आहे. आणि माझी आपला सर्व पत्रकार बांधवांना विनंती आहे की या महाराष्ट्रवादी हेल्पलाईनचा आम्ही आमच्या पद्धतीनं आमच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रसार तर करतच आहोत, पण आपल्याला सुद्धा विनंती आहे की या ज्या काही लोककल्याणकारी योजना महायुती सरकारच्या माध्यमातून राबवत आहोत त्या अंमलात सुद्धा त्या ठिकाणी चांगल्या प्रकर्षाने येत आहेत, परंतु अनेक लाभार्थ्यांपर्यंत त्या ठिकाणी त्या योजना पोहोचण्यासाठी या महाराष्ट्रवादी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली सुरू केलेल्या महाराष्ट्रवादी हेल्पलाईन याचा प्रचार प्रसार आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी व्हावा अशा पद्धतीची या ठिकाणी मी नम्र विनंती करतो. हा नंबर आहे, याच्यावर आपण कोणी कॉल करण्याची आवश्यकता नाही आहे. हा व्हॉट्सअपवर आपण त्या ठिकाणी शेअर करायचा आहे, सेव्ह करायचा आहे. त्यानंतर त्यावर गेल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम आपल्याला भाषा निवडायची आहे. अत्यंत सोपी अशी ही हेल्पलाईन आहे, सोपा असं या ठिकाणी ही कृती आहे. सर्वप्रथम आपण भाषा निवडावी, त्यानंतर इथं एक ऑप्शन येतं की आपला विभाग निवडावा, विभागाच्या नंतर आपला जिल्हा त्या ठिकाणी निवडावा. त्याच्यावर आपण क्लिक केल्यानंतर आपला विधानसभेचा मतदारसंघ त्या ठिकाणी तो आपण त्या ठिकाणी निवडावा. त्यानंतर पुरुष किंवा स्त्री या पद्धतीचं लिंग आहे ते सुद्धा आपण त्या ठिकाणी निवडावं. नंतर आपलं वय, त्यानंतर शासन राबवत असलेल्या ज्या योजना आहेत, ज्या योजनेचा आपल्याला लाभ घ्यायचा आहे किंवा ज्या योजनेची आपल्याला माहिती पाहिजे ती आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला मिळेल. त्यानंतर ह्या योजना निवडण्यास निवडल्यास त्या योजनांच्या लाभासाठी लागणाऱ्या सर्व पात्रता अटी, कागदपत्रे व इतर माहिती त्या लाभार्थ्यांना त्या हेल्पलाईनच्या माध्यमातून त्या ठिकाणी समजून येईल. अशा पद्धतीची एक अत्यंत सोपी आणि सरळ हेल्पलाईन नंबर आहे. माझी विनंती आहे की याचा प्रचार प्रसार या ठिकाणी आपल्या माध्यमातून व्हावा आणि आपल्या या जालना जिल्ह्यातील प्रत्येक लाभार्थ्याला त्याचा लाभ कशा पद्धतीने मिळेल त्यासाठी आपली आम्हाला त्या ठिकाणी मदतीची अपेक्षा आहे, ती मदत आपण त्या ठिकाणी.